एका महिलेला लग्नानंतर तब्बल दहा वर्षांनी आपल्या नवऱ्याबद्दल असं सत्य कळलं की ती कोलमडूनच गेली. वांग नावाची महिला आणि तिचा पती ली यांचं लग्न दोन हजार अकरामध्ये झालं. लग्नापूर्वी लीला एच आय व्हीचा संसर्ग झालेला होता, पण त्यानं ही गोष्ट वांगपासून लपवून ठेवली. लग्नानंतरही त्यानं ती गोष्ट तिला सांगितली नाही. उलट रोज घेत असलेल्या औषधांबद्दल त्यानं खोटं सांगत राहिला की ती औषध यकृताच्या आजारासाठी आहेत. वांग दररोज त्या औषधांचा डोस स्वतः देत होती. तिला वाटत होतं की ती आपल्या नवऱ्याची काळजी घेत आहे, पण तिला कल्पनाही नव्हती की त्या लाल गोळ्या खरं तर एड्सच्या उपचारासाठीच्या औषधं होती. तब्बल दहा वर्ष हे रहस्य असंच दडपून राहिलं. डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये लीला बेकायदेशीर कॅसिनो चालवल्याप्रकरणी अटक झाली. त्याच्या तुरुंगवासादरम्यान अधिकाऱ्यांनी वांगला एच आय व्हीवरील औषधं पुरवण्यास सांगितली आणि त्या क्षणी तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिला तेव्हा प्रथमच सत्य कळलं. लीनं तुरुंगात कबूल केलं की तो नियमित औषध घेत होता, त्यामुळे त्याला विषाणू नियंत्रणात होता आणि संसर्गाचा धोका कमी होता. मात्र वांगसाठी हे स्पष्टीकरण काही पुरेसं नव्हतं. लग्नाच्या सुरुवातीला त्यांनी असुरक्षित संबंध ठेवल्यामुळं तिलाही संसर्ग झाला असेल अशी तिची भीती होती. तिनं लगेच एच आय व्ही चाचणी केली. सुदैवानं तिचा रिपोर्ट निगेटिव्ह आला, पण त्या काळात ती मानसिकदृष्ट्या कोलमडली. वांग म्हणाली, त्या चाचणीच्या दिवसात मी एकही रात्र नीट झोपू शकले नाही. मी वर्षानुवर्ष त्याच्यावर विश्वास ठेवत राहिले आणि तो मात्र मला इतकं मोठं सत्य लपवत होता. या घटनेनं संपूर्ण चीनमध्येच नव्हे तर जगभरातही चर्चा रंगली आहे. कारण ही फक्त एका विवाहाची गोष्ट नाही, तर विश्वास तुटण्याची वेदनादायी कहाणी आहे.